संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेमार्फत आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत मी कुमारी मृणाल दिलीप साळुंखे, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी, चतुर्थ गटातून सहभागी होत आहे. सर्वप्रथम मी आदिनाथ सातपुते सरांचे आभार मानते. त्यांनी पुन्हा एकदा ही स्पर्धा राबवून आम्हा सर्व विद्यार्थ्यांना बोलायची संधी प्राप्त करून दिलेली आहे. माझे पुढील दोन श्लोक हे स्त्री म्हणजेच नारी या वि विषयावर अनुसरून असतील. माझा पहिला श्लोक हा मनुस्मृती तृतीय अध्यायातील आहे. तो श्लोक असा आहे की यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्राफलाः क्रियाः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्या घरात स्त्रीची पूजा केली जाते, तिचा आदर केला जातो, तिचा सन्मान केला जातो, त्या घरात देवदेवता नेहमी निवास करतात. परंतु ज्या घरात स्त्रीची पूजा केली जात नाही, तिचा आदर केला जात नाही व तिचा सन्मान केला जात नाही, त्या घरात देवदेवता कधीही निवास करत नाही व त्या घराचा कधीही विकास होत नाही. माझा दुसरा श्लोक हा स्कंदपुराणातील आहे. स्कंदपुराण हे विविध विषयाच्या दृष्टीने एक सर्वात मोठे पुराण आहे. स्कंदपुराण याचे नाव आहे कारण हे भगवान स्कंद म्हणजेच भगवान कार्तिकेय यांनी सांगितले आहे. वेदव्यास याचे लेखक आहे. माझा हा श्लोक नारी शक्तीचा आविष्कार घडवून दाखवतो. तो श्लोक असा आहे की दशपुत्र समा कन्या दशपुत्रान प्रवर्धयन् यत्फलं लभते मर्त्य तल्लभ्यं कन्ययैकया. या श्लोकाचा अर्थ असा आहे की एका मुलीच्या संगोपनाचे पुण्य हे दहा पुत्रांच्या संगोपनाच्या बरोबरीचे असते. मनुष्याला जे फळ एका मुलीच्या संगोपनातून प्राप्त होते तेच फळ दहा पुत्रांच्या संगोपनातून देखील प्राप्त होते. आता माझ्या या दोन श्लोकांवरून आपल्याला समजते की स्त्री शक्तीचा आविष्कार हा पुरातन कथा, श्लोक, ग्रंथ यातून समजून येतो. त्यामुळे स्त्रीचा नेहमी आदर करावा, तिचा नेहमी सन्मान करावा. धन्यवाद.